बच्चू कडूंनी केलेल्या एका विधानाची. भाजपकडून एकनाथ शिंदेंची कोंडी करण्याचा प्रयत्न होतोय असं विधान बच्चू कडूंनी केलेलं आहे. या संदर्भात मी शिंदेंना आधीच सांगितलं होतं असंही कडूंनी म्हटलंय. फडणवीस फक्त सत्तेसाठी फोन करायचे, गरज सरो वैद्य मरो ही भाजपची भूमिका असल्याची टीका बच्चू कडूंनी केली आहे.
मी शिंदे साहेबाला सांगत होतो, बरेच डाव सांगितलं होतं का तुमचा कोंडी करण्याचा प्रश्न निर्माण हे होईल, कारण शिंदे साहेब एकमात्र मुख्यमंत्री असे होते तर तो सामान्य माणसाचा ताईत बनण्याच्या विचाराची त्यांची वाटचाल होती. 2 वाजता सुद्धा सामान्य माणसाला भेटणारा पहिला मुख्यमंत्री मी पाहत होते आणि त्याच्यामुळं भाजपला कदाकाळी असं वाटलं होतं का शिंदे साहेबाला आपण थोडं दाबून ठेवू, पण ते सत्तेत असताना दाबू शकले नाही, कारण त्याचं काम बोलत होतं. त्याच्यानं ते कोंडी करण्याचा प्रयत्न होणारच होता. आखरी भाजपला एक हाती सत्ता घ्यायचीच आहे आणि तो घेणार हे काही ते वाईट नाही, प्रत्येक पक्ष ते करणारच आहे.
भाकरी फिरवणं.
भाजपने जसं मुख्यमंत्री देवेंद्रजी म्हणायचे का मी फोन केला होता आणि माझ्या एका फोनवर बच्चू भाऊ आले, तर त्या मागचा जो त्यांचा सत्तेबद्दलचा फोन होता, त्यानंतर त्यांचा एकही फोन कामासाठी नाही आला किंवा तुमच्या मतदारसंघासाठी काय पाहिजे याच्यासाठी कधी फोन केला नाही. तर त्याच्यानं धोरण एकंदरीत तेच आहे का सत्तेसाठी फोन करता आला देवेंद्रजीला, तर मित्रता टिकवासाठी एखादा फोन केला असता तर बरं वाटलं असतं.